मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात काही असे प्रकल्प येत आहेत जे आपल्या राज्याचं भविष्य बदलणार आहेत. या प्रकल्पांनी आपल्या टेक्नॉलॉजी सेक्टरला एक नवीन उंचीवर नेण्याची तयारी सुरू केली आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की याने आपल्याला काय फायदा, हे उत्तर तुम्हाला शेवटी मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर दोन हजार चोवीस हे वर्ष महाराष्ट्रासाठी एक नव्या पर्वाचं वर्ष ठरणार आहे. सेमीकंडक्टर उद्योगामध्ये महाराष्ट्र मोठी पावलं टाकत आहे आणि हे प्रकल्प फक्त राज्यापुरते मर्यादित नसून संपूर्ण भारताचं टेक्नॉलॉजी सेक्टर बदलणार आहेत. तुम्हाला माहीतच असेल की फॉक्सकॉन वेदाचा मोठा सेमीकंडक्टर प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये येणार होता, परंतु तो गुजरातला हलवला गेला, ज्यामुळे महाराष्ट्राच्या सेमीकंडक्टर उद्योगात काहीसा अडथळा आला. पण तरीसुद्धा महाराष्ट्राला दोन मोठे सेमीकंडक्टर प्रकल्प मिळाले आहेत जे राज्याच्या टेक्नॉलॉजी सेक्टरला बळकट करतील. सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे tower semiconductor आणि अदानी ग्रुप प्रकल्प. या प्रकल्पामध्ये त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटीची गुंतवणूक होणार आहे आणि हा प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल इथे उभा राहणार आहे. या प्रकल्पामध्ये दर महिन्याला ऐंशी हजार सेमीकंडक्टर वेफर तयार केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात चाळीस हजार वेफर तयार होतील आणि नंतरच्या टप्प्यात हा आकडा दुप्पट होईल. सेमीकंडक्टर वेफर म्हणजे नेमकं काय हे आपण पुढे पाहणारच आहोत. या प्रकल्पात होणाऱ्या मोठ्या गुंतवणुकीमुळे पंधरा हजार थेट रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. मग येतो आर आर पी इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्प, जो सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंगवर लक्ष केंद्रित करेल. या प्रकल्पात सुरुवातीला बारा हजार पंच्याहत्तर कोटींची गुंतवणूक होणार आहे आणि पुढील टप्प्यात आणखी चोवीस हजार पाचशे अडतीस कोटींचं भांडवल येईल. हा प्रकल्प नवी मुंबईमध्ये स्थापन होणार आहे आणि यातून सुरुवातीला चारशे नोकऱ्या उपलब्ध होतील. भविष्यामधल्या विस्तारानंतर अधिकाधिक रोजगाराच्या संधी तयार होतील आणि यामुळे नवी मुंबईमधल्या औद्योगिक विकासाला नवीन वेग येईल. पण ही तर फक्त सुरुवात आहे. महाराष्ट्र कॅबिनेटने चार मोठ्या हायटेक प्रकल्पांना मंजुरी दिली आहे, ज्यामुळे एक लाख सतरा हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे. हे प्रकल्प मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये येतील, ज्यामधून तब्बल एकोणतीस हजार रोजगार निर्माण होतील. सेमीकंडक्टर वेफर हे एक प्रकारचं पातळ आणि सपाट मटेरियल असतं, जे सेमीकंडक्टर चिप्स तयार करण्यासाठी वापरलं जातं. या वेफर्सवर अगदी सूक्ष्म इलेक्ट्रॉनिक घटक तयार केले जातात, जे मोबाईल फोन, कम्प्युटर्स आणि इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये वापरले जातात. हे वेफर्स बहुतेक वेळा सिलिकॉनचे बनलेले असतात आणि त्यांच्यावर प्रक्रिया करून त्यांना सेमीकंडक्टर चिप्समध्ये बदललं जातं. आता तुम्ही म्हणाल, हे सगळे प्रकल्प आपल्यासाठी इतके महत्त्वाचे का आहेत? तर चला पाहूया यामागची मोठी कारणं. पहिलं कारण आहे रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकास. हे प्रकल्प फक्त भांडवल वाढवणार नाहीत, तर महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्राला नवीन बळ देणार आहेत. tower semiconductor प्रकल्पामध्येच पंधरा हजार नोकऱ्या निर्माण होणार आहेत. त्याशिवाय पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या प्रकल्पांमधून इलेक्ट्रिक कार निर्मितीमध्ये सुद्धा हजारो नोकऱ्या निर्माण होतील.
दुसरं कारण आहे तंत्रज्ञानात प्रगती आणि संशोधन. हे प्रकल्प फक्त उत्पादनातच नाही तर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये नव्या संशोधनाला गती देतील. सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये भारताची ताकद वाढवण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे महाराष्ट्र हे भारतातील सेमीकंडक्टर उद्योगाचं केंद्र बनणार आहे. याचा फायदा संपूर्ण देशाला होईल. तिसरं कारण आहे स्थानिक पुरवठा साखळी तयार होईल. या प्रकल्पामुळे भारताला आयातीवर कमी अवलंबून राहावं लागेल आणि देशातीलच उत्पादनावर भर दिला जाईल. स्थानिक पुरवठा साखळी तयार होईल, ज्यामुळे आपलं राज्य स्वावलंबी होण्याच्या दिशेने पुढे जाईल. या प्रकल्पामुळे फक्त मोठे उद्योगच नाही तर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना सुद्धा मोठं बळ मिळणार आहे. हे प्रकल्प छोटे व्यवसाय, सेवा पुरवठादार आणि स्थानिक तंत्रज्ञांना मोठ्या प्रमाणात संधी देणार आहे. या क्षेत्रांना नवीन ग्राहकांची गरज भासेल, त्यामुळे एम एस एम ई क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती होईल आणि आर्थिक स्थिरता येईल. याचसोबत महाराष्ट्र सरकार या प्रकल्पांमध्ये स्थानिक कौशल्य वाढवण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रमांची सुरुवात करणार आहे, ज्यामुळे नवीन तंत्रज्ञान शिकण्याची आणि कामाच्या संधी मिळवण्याची एक नवीन वाट खुली होईल. आजकालचा कोणताही प्रकल्प पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असतो. हे सेमीकंडक्टर प्रकल्प फक्त आर्थिक दृष्टिकोनातूनच नाही तर पर्यावरणीय दृष्टिकोनातून सुद्धा फायद्याचे आहेत, कारण इलेक्ट्रिक कार निर्मितीवर या प्रकल्पांचा विशेष भर आहे. यामुळे कारमधून होणाऱ्या प्रदूषणाचं प्रमाण कमी होईल आणि आपल्या शहरातील हवेची गुणवत्ता सुधारेल. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला आता अंदाज आला असेलच की महाराष्ट्राचं भविष्य किती उज्ज्वल आहे. दोन हजार चोवीसमध्ये येणारे हे प्रकल्प आपलं राज्य फक्त देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये अग्रगण्य बनवतील. मित्रांनो, हे प्रकल्प फक्त राज्याचं आर्थिक आणि तांत्रिक चित्र बदलणार नाहीत तर आपल्या जीवनशैलीमध्ये सुद्धा सुधारणा करतील. सगळ्याच प्रकल्पांचं अंतिम उद्दिष्ट एकच आहे, महाराष्ट्राला तंत्रज्ञान, औद्योगिक विकास आणि स्वावलंबनाच्या बाबतीमध्ये पुढे नेणं. हे साध्य करण्यासाठी आपल्याकडे गुंतवणूक, कौशल्य विकास आणि पर्यावरणीय सुधारणांसाठी योग्य दिशा आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.